नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. प्रामाणिकपणा हा दुर्मिळ होत चाललेला गुण आहे. असे असले तरी समाजामध्ये अनेक लोक चांगले व प्रामाणिक आहेत. याचाच एक सुखद अनुभव नांदेडमध्ये अठरा एप्रिल रोजी पाहायला मिळाला. प्रकाश धुताडे, राहणार बासरगाव, हे ऑटो रिक्षा चालक आपल्या दररोजच्या प्रमाणे प्रवासी घेऊन जात होते. त्याच्याच रिक्षामध्ये डॉक्टर बुशरा कच्ची आणि त्यांची सहकारी मैत्रीण विष्णुपुरी ते कोर्ट परिसर शिवाजी महाराज पुतळा या मार्गावर प्रवास करत होत्या. मात्र कोर्टात पोहोचल्यावर त्यांना लक्षात आले की त्यांच्या हातातील महत्त्वाची बॅग, ज्यामध्ये एमबीबीएसचे ओरिजिनल कागदपत्रे होती, ती रिक्षामध्येच विसरली गेली आहे. हे त्यांच्या लक्षात आल्याने ते घाबरल्यागत परिस्थितीत दिसून आल्याने नोटरी कार्यालयातील कर्मचारी शेख बबलू यांनी पुढाकार घेत त्यांना विचारपूस केली आणि टायगर ऑटो रिक्षा चालक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अहमद बागवाले यांचा मोबाईल नंबर देऊन संपर्क साधण्याचा सल्ला दिला. अध्यक्षांनी संपूर्ण माहिती समजून घेतली आणि त्याच्या ग्रुपवर ती माहिती शेअर केली. ती माहिती शेअर केल्याने अवघ्या काही एका तासातच प्रकाश धुताडे यांच्याशी संपर्क साधण्यात आला आणि त्यांनी कोणतीही अडचण न आणता बॅग सुरक्षित अवस्थेत विष्णुपूर येथे डॉक्टरांच्या ताब्यात दिली. यावेळी टायगर संघटनेचे प्रदेश अध्यक्ष अहमद बागवाले, रिक्षाचालक प्रकाश धुताडे, उपाध्यक्ष शेख तयब, मार्गदर्शक बबलू पटेल, संजय वाघमारे यांची मोलाची साथ लाभली. या प्रसंगी डॉक्टरांची संपूर्ण टीम उपस्थित होती. डॉक्टर बुशरा कच्ची यांनी कृतज्ञता व्यक्त करत पाचशे रुपयाचे बक्षीस देऊन रिक्षा चालकास शुभेच्छा दिल्या आणि संघटनेच्या व रिक्षा चालकांचे मनापासून आभार मानले.
हमारा एमबीबीएस के सब डॉक्यूमेंट्स जो है वो एक ऑटो में रह गए थे, तो हमारी टाइगर संगठन के जो
टाकली बघ क्लिप आली बी असेल आतापर्यंत.
बाबा बाबा बोल.
ओनर है उन्होंने हमको ये ऑटो वालों से संपर्क करके ये दिला के दिए, तो इसके लिए उनका बहुत बहुत शुक्रिया था.
तेरा नाम बोल. प्रकाश धुताडे.
प्रकाश धोताड़े भैया ने जो है वो हमको इनके साथ संपर्क करके दोनों ने मिलके हमको दिला के दिए, तो उनका बहुत बहुत शुक्रिया.
बहुत बढ़िया.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.